Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भारतीय वायु सेना इथनं वेकन्सीज आलेल्या आहे. केंद्र सरकारची नोकरी असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन असणार आहे आणि वेतनही खूप चांगलं असणार आहे. 19,900 ते 36,200पर्यंत वेतन असणार आहे. अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील आणि तुमच्याकडनं एकही नोटिफिकेशनही मिस होणार नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, भारतीय वायु सेना, Indian Air Force direct recruitment आहे. ही ग्रुप सी सिव्हिलियन पोस्ट आहे IAFसाठी. तर पोस्टल ॲड्रेस पाहू शकता तुम्ही, न्यू दिल्ली, श्रीनगर, त्यानंतर न्यू दिल्ली, हरियाणा, पंजाब, पठाणकोट पंजाब, न्यू दिल्ली. इथनं लोअर डिव्हिजनल क्लर्कच्या आणि हिंदी टायपिस्ट अशा जागा आलेल्या आहे. टोटल वेकन्सीज तुम्ही पाहू शकता. कॅटेगरीनुसार पण पोस्ट इथे एम्बार्क करून दिलेल्या आहे. श्रीनगर, सिरसा हरियाणा, राजस्थान, चंबा हिमाचल प्रदेशमध्ये आहे, हरियाणा आणि हरियाणा असे इथनं पोस्ट्स आलेले आहे हिंदी टायपिस्ट आणि लोअर डिव्हिजनल क्लर्कच्या. पोस्टल ॲड्रेस दिलेला आहे इथे, हेडक्वार्टर्स आहे इथे ट्रेनिंग कमांडचं, तर ते आहे बँगलुरू, त्यानंतर बँगलुरूच दिसते, बेलगाव, बेलगावी, बेलागावी, त्यानंतर चेन्नई, सिकंदराबाद आणि हकीमपेठ सिकंदराबादलाच आहे हे पण. त्यानंतर पुन्हा नागपूर, कानपूर, त्यानंतर पाहू शकता आपण चंदीगड, इथनं ह्या वेकन्सीज आलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता नागपूरची एक दिसते मला महाराष्ट्रामधनं, तिथे तुम्ही पाहू शकता लोअर डिव्हिजनल क्लर्कच्या 6 वेकन्सीज दिसतात. अनरिझर्व 1, OBC 2, SC 1, ST 1, EWS 1, ESM 1. त्यानंतर पुण्याची दिसते आहे मला, पुण्याला पण लोअर डिव्हिजनल क्लर्क 2 आहेत. नाशिकची दिसते आहे 1 आहे, नाशिकची पुन्हा एक आहे 6. आणि त्यानंतर गुवाहाटीचे आहेत, गुजरातची आहे, चेन्नई, अलाहाबाद, मध्य प्रदेश, आग्रा, प्रयागराज, त्यानंतर बराकपूर, West Bengal, Assam, Assam, West Bengal, Assam, West Bengal, Assam, Assam, त्याच्यानंतर न्यू दिल्ली, न्यू दिल्ली, न्यू दिल्ली. तर अशा ह्या वेकन्सीज आहे, तुम्ही पाहू शकता. जागा पाहिल्या आपण आणि पोस्ट पाहिल्या. तर आता इथे PWBDबद्दल माहिती दिलेली आहे आणि एज लिमिट आहे 18 to 25 years, म्हणजे 18 ते 25 इयर्स एज लिमिट आहे. आणि एज रिलॅक्सेशन 3 वर्ष OBC कॅन्डिडेटसाठी आहे, 5 वर्ष SC ST कॅन्डिडेटसाठी आहे, 10 वर्ष फिजिकली हँडिकॅपसाठी आहे. त्यानंतर ॲडिशनल 5 वर्ष जर physically handicap candidate SC ST कॅटेगरीचा असला तर आणि OBCचा असला तर 3 वर्ष, अजून 3 वर्ष. त्यानंतर तुम्ही पाहू शकता डिपार्टमेंटल एम्प्लॉईजची पण दिलेली आहे. जे ऑलरेडी डिपार्टमेंटमध्ये काम करताय आणि ते जर अप्लाय करत असतील तर त्यांची एज रिलॅक्सेशन ही वेगळी आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय मागितलं आहे, तर लोअर डिव्हिजनल क्लर्कसाठी हिंदी टायपिस्टसाठी लेवल 2चं पे मॅट्रिक्स असणार आहे 7 CPCनुसार. 12th class pass असायला हवं. स्किल टेस्टमध्ये computer English typing 35 words per minute, Hindi or Hindi typing 30 words per minute. त्यानंतर तुम्ही पाहू शकता civilian mechanical transport driver ordinary grade level 2 आणि 7 CPCनुसार पे मॅट्रिक्स असेल. त्याला पण matriculation qualification recognise board university, civil driving licence पाहिजे आणि प्रोफेशनल स्किल पाहिजे ड्रायव्हिंगमध्ये. नॉलेज ऑफ मोटर मेकॅनिझम पण पाहिजे, म्हणजे गाडी बिघडली वगैरे तर थोडंफार यायला पाहिजे. त्यानंतर minimum 2 years of experience पाहिजे मोटर ड्रायव्हिंगमध्ये. आता सिलेक्शन मोड कसं असणार आहे, तर जितके ॲप्लिकेशन येतील त्याच्यानुसार एज लिमिट वगैरे बघून, मिनिमम क्वालिफिकेशन वगैरे बघून एक रिटन टेस्ट होईल आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार रिटन टेस्ट होईल, जसं general intelligent, English language, numerical aptitude, general awareness असं असेल. आणि CMTDसाठी, CMTD म्हणजे सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हरसाठी general intelligence, English language, numerical aptitude, general awareness, trade post related question येतील. त्यानंतर क्वेश्चन पेपर हा हिंदी आणि इंग्लिशमध्ये असणार आहे आणि त्याच्यानंतर जे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स असतील त्यांना मेरिटनुसार बोलवलं जाईल स्किल टेस्ट, प्रॅक्टिस टेस्ट आणि फिजिकल टेस्टसाठी. त्यानंतर लास्ट डेट 30 days from the date of application, म्हणजे ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झाल्यापासून 30 दिवसापर्यंत तुम्ही करू शकता. आपण पाहूया तारीख. इथे तारीख मेन्शन नाही केली आहे. 30 दिवसाच्या आत करायची आहे तुम्हाला ॲप्लिकेशन. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे, हां, ऑफलाईन तुम्हाला पाठवायचं आहे. स्टॅम्प ड्युटी म्हणजे 10 रुपयाचा इथे पेस्ट करायचा आहे तुम्हाला स्टॅम्प आणि तुम्हाला ऑफलाईन पाठवायचं आहे. वरती लिहायचं आहे application for the post of dash and category dash. General instructions दिलेले आहे. ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. प्रोफोर्मा दिला आहे ॲप्लिकेशनचा, कसं ॲप्लिकेशन लिहायचं आहे. त्यानंतर अटेस्टेड कॉपी लावायची आहे तुम्हाला आणि तुम्ही स्वतःची सगळी इन्फॉर्मेशन भरून ही तुम्हाला देऊन टाकायची आहे, ही पोस्ट करायची आहे.
ठीक आहे. ऑफलाईन हे ॲप्लिकेशन हे स्वीकारण्यात येणार आहे. ऑनलाईन काहीच करायचं नाही आहे. इथे पाहू शकता तुम्ही, तुमच्याबद्दल सगळं माहिती, ॲड्रेस दिले, डेट ऑफ बर्थ वगैरे दिलेलं आहे आणि तुम्हाला सगळं व्यवस्थित भरून एनव्हलपवर नाव हे लिहून, पोस्टाचं नाव लिहून तुम्हाला पाठवायचं आहे. सेल्फ अटेस्टेड फोटोग्राफ करायचा आहे. स्वतःच्या डॉक्युमेंट्स पण सेल्फ अटेस्टेड करायचे आहे आणि तुम्हाला हे पाठवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे रेझर्वेशन्सबद्दल माहिती आहे. आता पोस्टल ॲड्रेसबद्दल इकडे माहिती दिलेली आहे. तुम्ही कोणत्या पोस्टसाठी इकडे ॲप्लिकेशन करता आहे, त्या पोस्टसाठी तुम्हाला इकडे ॲड्रेस दिलेला आहे. त्या ॲड्रेसवर तुम्हाला ते पोस्ट पाठवून द्यायचं आहे. पोस्टल ॲड्रेस, पोस्टल ॲड्रेस, ठीक आहे. तर जिथल्या पोस्टल ॲड्रेस हेडक्वार्टर्सला तुम्ही पाठवाल, तिथे तुम्ही eligible may address their application to the concerned station unit, इथे वरती लिहिलेलं आहे तसं. The eligible candidates may address their application to the concerned station units. The detail of the post are given below. तर पोस्टल ॲड्रेस त्यांनी दिलेला आहे. इथे वरती लिहायचं Headquarter, Western Air Command, New Delhi आणि त्याचा ॲड्रेस लिहायचा आणि वरती लिहायचं post application for the post of Lower Divisional Clerk. ठीक आहे. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.